संभाजी कुराडे ओनली धनुष्यबाण.
पण संभाजी कुराडेंना किंवा विठ्ठल उत्तूरकर यांना एक कॉल लावला की ते हजर व्हायचे.
हा, मग आता तुम्ही म्हणता की अडीअडचणीत धावून येणार आम्हाला माणूस पाहिजे.
संभा दादा आम्हाला पाहिजे आणि विठ्ठल दादा.
संभा दादा, डायरेक्ट दादा.
हं. होय, डायरेक्ट दादा, होय, बरोबर आहे.
त्याच्यासाठी आपला हक्काचा माणूस संभाजी कुराडे
संभाजी कुराडे
आणि विठ्ठल दादा उत्तूरकर शंभर टक्के निवडून आणणार. दोन वार्डातनं लीड ही दिलं जाईल, काय अडचण नाही.
या ठिकाणी अ, घराचं बांधकाम चालू आहे. नेमकं तिथं काय चर्चा आहे जरा ब- जाणून घेऊया. काय घराचं बांधकाम चालू आहे काय?
होय, बांधकाम चालू आहे हो.
अच्छा, अ, पाया तर काढलाय, राजकारणाचा पाया इथं अ, उत्तूरमध्ये कोणाचा घालणार?
उत्तूरमध्ये संभाजी कुराडे ओनली धनुष्यबाण.
काय कारण आहे?
कारण म्हणजे चोवीस तास आपल्या हक्कासाठी माणूस आहे. कधी बी फोन लावायचा, कधी पण हजर राहणारा माणूस आहे.
बर, बाकीचे काही विकास कामं वगैरे इकडे झालेत काय?
काय नाही, कार्यकर्त्याकडे पुढाऱ्यांच्याकडे गेले की तुमचं तुम्ही बघा, शिव न्याय आहे त्यांचा.
तुम्ही जाऊन आले पुढाऱ्यांकडे?
जाऊन आला, ग्रामपंचायत मध्ये पण जाऊन आला, तुमचं तुम्ही बघायचं,
बर,
आम्हाला न्याय मिळत नाही.
न्याय मिळत नाही. तुम्ही वर जावा, वर जावा, मग ह्याच निवडून कशासाठी द्यायचं सांगा?
त्यावेळी आम्ही संभाजी
त्याच्यासाठी आपला हक्काचा माणूस संभाजी कुराडे
संभाजी कुराडे.
आणि विठ्ठल दादा उत्तूरकर.
अच्छा, काय अ, थांबा, तुम्ही म्हणत होता न्याय मागायसाठी काय झालं होतं काय?
न्याय मागाय गेलं कोण जवळ म्हणजे आम्हाला उभा करून घेत नव्हतं.
बर,
पण संभाजी कुराडेंना किंवा विठ्ठल उत्तूरकर यांना एक कॉल लावला की ते हजर व्हायचे. आम
बाकीचे पण म्हणतात की आम्हाला एखादा कॉल करू देत की ही पो- माणसं आम्ही जातो की त्यांच्याकडे.
पण कॉल केला तर पण हजर होत नव्हते ना आमच्याबरोबर.
अनुभव आहे असा?
हो, शंभर टक्के. पण संभाजी कुराडे हे रात्री मध्यरात्री जरी कॉल लावला आपण काय अडचण आली म्हणून हे हजर होत होते.
हम्म.
विठ्ठल उत्तूरकर, संभाजी कुराडे हा आम्हाला अनुभव आहे.
अच्छा अच्छा, पण अ, ह्यावेळेसची निवडणूक काय होईल असं वाटतंय तुम्हाला?
बदल हा नक्कीच पाहिजे आम्हाला.
का
नवीन चेहरा एक यावा,
का पण बदला कशासाठी बदल हवाय म्हणजे?
पण नवीन चेहऱ्याला पण चान्स द्यायला पाहिजे ना.
पण एका बाजूला एक नाही वीस वर्ष एक नाही ज्यांनी राजकारण केलं त्यांना राजकारण माहित आहे. मग वीस वर्ष राजकारण केलेली व्यक्ती, नवीन व्यक्ती, काहीतरी फरक राहणार की.
पण नवीन व्यक्तीला पण चान्स द्यायला पाहिजे. आपण वीस वर्ष राजकारण केलं पण त्यांना पण अनुभव यायला पाहिजे ना राजकारणातला नवीन व्यक्तीला. याच्यासाठी आम्ही संभाजी कुराडे, विठ्ठलदादा उत्तूरकर.
दादा तुम्ही काहीतरी सांगायला लागला, काय बोलायला लागले? या इकडेच, इथंच या, हं. इथंच या, इथंच या. तुमची कामं थांबवून जरा तुमच्याबरोबर गप्पा मारायला.
आम्ही वेळ द्यायला तयार आहे.
कसं आहे, आपल्या कामाच्या दृष्टीतून आपल्याला वेळ देणाऱ्या माणसाला आपण मदत करणार, बरोबर आहे काय चुकीचं सांगा?
हम्म. हम्म. बरोबर.
अं?
हम्म.
आप- आपण आता कॉल लावला, लगेच हजर संभा कुराडे विठ्ठल उत्तूरकर येणार इथे.
बर.
ह्यांनी काय म्हणतात, तुम्ही पुढे जाऊ शकता, आमच्याकडे काही नाही,
अच्छा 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 अच्छा.
असा विषय आहे.
हम्म, हम्म. पण आता नौका उमेदवार टिकेल का सगळ्या या राजकारणात?
शंभर टक्के निवडून आणणार. दोन वार्डातनं लीड ही दिलं जाईल, काय अडचण नाही.
काय कारण काय आहे? म्हणजे एवढं तुम्ही कॉन्फिडन्स काय
कामच केल्यात हो, विकासच आहे त्यांचा.
कामं केल्यात, आमचं
केलं काम एवढी?
अ?
काय केलं?
त्यांच्यावर प्रेम आहे.
अहो कधी पण बोलवायचं. गटारीचा यांचं गटारीचं आपले प्रोसिजर यांच्या फंडातनं झाली नाही, यांनी करून दाखवली ना आमच्याकडं, करून दाखवली.
हम्म. बर. त्यांनी करून करून दाखवली.
आणि जरी अडचणी त्या इथून पुढे जरी अडचणी असतील जास्त तर त्या हजर राहणार.
हम्म. हजर राहणार.
ज्यावेळी आपण काय सांगू आपली अडचण आहे किंवा काय आहे, पण ते दोघं पण असू दे, ज्या त्यावेळी कॉल करल त्यावेळी हजर राहतात.
हम्म. हम्म. मावशी पण या ठिकाणी आहेत. मावशी, जेवण आटपलं काय?
जेवण आटपलं.
अच्छा, काय म्हणताय, काय पो- पोरं सांगायला आलेत काय?
पोरांचं बरोबर आहे. आम्ही ज्या वेळेला आम्ही घर पाडलं त्या दिवशी आम्हाला कोणी संभादादा पाठीशी आमच्या आहे आणि इटल त्याने आम्हाला साथ दिली आहे बघा. मी अडचण आलती आम्हाला.
घर बांधताना काय अडचण आली?
मी सगळ्याकडनी जाऊन आलेली आहे, तर कोणी आम्हाला दाद दिली नाही.
काय झालं होतं?
संभादादाने आम्हाला दाद दिली आणि इट्टल दादाने बघा. माझी हीच अडचण म्हणजे आमची मोजणी आली, मोजणीला हे ह्या भाऊबंधांनी पैसे दाबले आणि मोजणी कनी थांबवली.
काय म्हणजे काय अडचण म्हणजे काय झालं होतं?
एक वर्ष झालं. परत मला बेगर झालं, बेगर करून दिलं मला. त्यामुळे कनी आमचं काम थांबवलं.
बर.
असं माझी आहे बघा. मला आम्हाला संभादादाला तुम्ही कोर्टात जावा म्हणायला लागले.
दाद मागितली नाही तुम्ही या सगळ्या गोष्टीसाठी?
मागितली की मी दाद, तुम्ही कोर्टात जावा, आम्हाला मावशी घेऊ नकोसा
बर.
हे बरोबर,
जवळ म्हणायला लागलीत आणि तुमच्या कायद्याने तुम्ही करा, तुमचं कागद कागद क्लिअर आहे, तुम्ही काय थांबू नकोसा म्हणाले.
हे बरोबर.
बर.
आम्हाला हे सांगितल्यावर आम्ही पुढे गेलो आणि आमच्या पद्धतीने आम्ही चालू केलं बघा.
बर. मग
आता दीड वरी झाले.
बर. मग आता हा, मग आता तुम्ही म्हटलं की अडीअडचणीत धावून येणार आम्हाला माणूस पाहिजे.
संभादादा आम्हाला पाहिजेत आणि इट्टल दादा.
संभा दादा, डायरेक्ट दादा.
हम्म होय, डायरेक्ट दादा.
हो हो.
होय, बरोबर आहे.
का?
आमची कामं केल्यात म्हणजे आम्हाला पाहिजेत हो म्हणून म्हणाल.
अच्छा.
होय, हक्काचा माणूस आहे आमच्या.
हम्म, हम्म.
आम्हाला आता पेशंट असलं काय झालं, माझ्या पाठीशी येतात. आम्ही कुठे बी- मला अटॅक आलता त्यावेळेला मला हजार झाल्यात बघ.
कधी काय झालं होतं, काय झालं होतं तुमच्या जीवनात?
अं, रात रात्रीच दोनच्या दरम्यान इलेक्शन होतं बघा त्या टायमाला मला का नाही दवाखान्याला त्यांनी ऍडमिट केलं संभादादांनी.
हम्म. बर. कुणी? बर.
त्यांनी माझ्या पाठीशी आहेत बघा. आमचं हीच विनंती आहे बघा. आणि कधी पण मी हाक मारले तर त्यांनी मा- मला उभा राहणार बघा.
अच्छा. काय चिन्ह आहे?
हा,
संभा दादा म्हणताय, संभा दादा म्हणताय.
होय, बरोबर आहे की एक तरी येऊन देत की हो.
अच्छा.
आता दीड वर्ष झाला हा विषय रंगा लागलाय.
मी बघा ग्रामसेवकडे गेलो, परत पोलीस पाटलाकडे गेलो, परत सरपंचाकडे गेलो. त्यांनी सांगितलं मला तुमच्या कागदाप्रमाणे तुम्ही करा जावा, आमच्याकडे येत जाऊ नकोस.
बर.
मग आम्हाला बाकीचं मग आधार कोणाचा धरायचा आम्ही?
हम्म.
मग आपल्या हक्काचा माणूस हो हे ह्याच्याकडेच की जाणार आम्ही संभादाकडे, बरोबर आहे ना? हा, ही माझी विनंती आहे बघा.
अच्छा, गेल्यानंतर दिला का नाही?
हं. होय, गेला की केला, खरं आहे ते सांगतो मी, केला.
अच्छा. काय च- काय चिन्ह आहे त्यांचं?
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
हा, धनुष्यबाण.
हं.
मग आता धनुष्यबाण म्हटलं तुम्ही लाडकी बहीण झाला की मग. हा?
होय, लाडकी बहीणच की मग.
आणि तुम्ही आतापासून म्हणाला लागला संभादा संभादा, पण करेल का काम सगळं?
होय, संभादादाच आम्हाला निवडून यायला पाहिजे, बरोबर आहे.
गावाचं सगळं काम करेल का तुमचं केलंय मग?
करणार करणार करणार, शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे.
शंभर टक्के गॅरंटी.
रात्रीच्या वेळेला तो हजर होतो म्हटल्यावर आम्ही गॅरंटी धरली आहे बघा.
मावशी दुसरे पण म्हणतात की आम्हाला कधी पण रात्री अपरात्री फोन करा, आम्ही येतोच की जाऊन.
मग कोण येत नाहीत आमच्या बाबतीत तरी कोण आलेलं नाही बघा आतापर्यंत. तुम्हाला दादा सांगतो, आतापर्यंत आमच्याकडे कोणी आलेलं नाही.
आणि
आम्हाला सामान्य लोकांना कोणच असं हे करत नाही.
आम्ही सगळ्यांनी फिरून येत आहो, परत कानी आमच्या दारात कोणी येत नाही बघा.
पण संभाजी कुराडे हे एकमेव असे असे नेते आहेत.
करूया म्हणतात आणि इकडे फिरकून बघत नाही, असं केले बघा. म्हणून आम्ही कानी त्यांनाच हे करणार बघा. आमची तरी ही विनंती आहे.
ठीक आहे. सुखादुखाला धावून येणारा, ज्यावेळेस हार्ट अटॅक आला होता. हा,
आलेला आलेला मी ल- खोटं बोलत नाही.
संभाजी कुराडे.
त्यांना विचारा.
अच्छा,
विठ्ठल दादा.
माहित नाही. आपण थेट रीतीने यांची बांधकामाची कामं चालू होती तर आपण गेलो आणि विचारलं की नेमकं काय या ठिकाणचं वातावरण आहे, पायाभरणी कोणाची होणार? ते म्हणतात की ते धनुष्यबाण सोडून दुसरं काहीच वातावरण नाही. बघूया आणखी काही जण कशा पद्धतीनं उत्तूरमध्ये हे वातावरण आहे ते जाणून घेऊया.